नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात डिजिटल vivek. सर्वप्रथम सगळ्यांना इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे सुरू झालेल्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे नवीन वर्षाची सुरुवात तर झालेली आहे आणि प्रत्येकजण या नवीन वर्षात काहीतरी संकल्प करत असतो. प्रत्येकासाठी नवीन वर्ष हे खास ठरतं. तसंच दोन हजार सव्वीस या वर्षात राजकीय दृष्ट्या सुद्धा अनेक नाट्यमय घडामोडी घडणार आहेत. देशाच्या राजकारणात आमूलाग्र बदल घडण्याची चिन्ह आहेत. भाजपसाठी हे वर्ष खास ठरण्याची शक्यता आहे, कारण अशक्यप्राय वाटणाऱ्या पश्चिम बंगालमध्ये भाजप सत्तेत येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर दक्षिणेकडच्या केरळ आणि तामिळनाडू या महत्त्वाच्या राज्यांमध्ये सुद्धा भाजपला सुगीचे दिवस आहेत. आता वर्षाच्या सुरुवातीलाच पश्चिम बंगालमध्ये विधानसभा निवडणूक पार पडणार आहे, त्यामुळे राजकीय पारा हा चांगलाच वाढलाय. आणि नुकतंच कोलकात्यामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी तीस डिसेंबरला एक पत्रकार परिषद घेतली आणि ही पत्रकार परिषद खरंच ऐकण्यासारखी होती. अमित शहा यांनी बोलताना वारंवार जिंकण्याचा विश्वास व्यक्त केला.
चौदह सालों से भय और भ्रष्टाचार ये बंगाल का पहचान बना हुआ है। bjp सरकार का संकल्प पंद्रह अप्रैल दो हज़ार छब्बीस के बाद जब bharat भाजपा सरकार बनेगी, बंग गौरव, बंग संस्कृति, उसके पुनर्जागरण की हम फिर से शुरुआत करेंगे। कि इस बार छब्बीस के बंगाल के विधानसभा चुनाव में बंगाल में हमारी सरकार बनेगी, इसका मजबूत आधार भी भारतीय जनता पार्टी के पास है। अब मरहम लगाने का प्रयास हो रहा है, मैं सुबह से देख रहा हूं, मगर अब मरहम लगाने से कुछ नहीं होता है। हृदय पर, बंगाल की हिंदुओं के हृदय पर घाव इतना गहरा बैठ गया है कि कोई मरहम काम नहीं आएगा। अब आपका जाने का समय तय हो गया है। बंगाल में दो तिहाई बहुमत के साथ भारतीय जनता पार्टी की सरकार बनेगी, ये बंगाल की जनता तय कर कर बैठी है।
भाजपची लाट आहे किंवा सगळ्या राज्यांच्या निवडणुकांमध्ये भाजपच सत्तेत येतंय म्हणून त्यांनी हा विश्वास व्यक्त केला असं नाहीये, तर त्यासाठी ममता दिदींची हुकुमशाही राजवट कारणीभूत आहे. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांच्या सरकारला आता पंधरा वर्ष पूर्ण होतील, पण या काळातील ममता दिदींची कामगिरी ही अतिशय सुमार होती. म्हणजे सुमार म्हणण्यापेक्षा ती हुकुमशाही राजवटीकडे वाटचाल करणारी होती.
पश्चिम बंगाल म्हटलं की हल्ली आपल्या डोळ्यासमोर काय येतं तर राजकीय हिंसाचार, हिंदूंवरचे होणारे अत्याचार आणि दारिद्र्य. एकेकाळी देशाची शान असणाऱ्या पश्चिम बंगालची अवस्था ममता दिदींनी काय करून ठेवली? घुसखोरांचं घर करून ठेवलंय आणि राष्ट्रीय सुरक्षेला बाधा निर्माण केली आहे. विशेषतः गेल्या दोन तीन वर्षात ममता बॅनर्जी यांच्या सरकारची कामगिरी ही फारच खालावली आहे. आरजीकर रुग्णालयातील डॉक्टरवरील अत्याचार आणि हत्या, मुर्शिदाबादमधली दंगल किंवा संदेशखली भागात महिलांवर होणारे अत्याचार, कोणत्याही निवडणुकीत होणारा राजकीय हिंसाचार, हिंदू सण उत्सवाच्या वेळी असलेलं भीतीचं सावट, अशा प्रकारच्या गंभीर गुन्हेगारी स्वरूपाच्या घटना पश्चिम बंगालमध्ये सातत्याने घडतायत. त्यामुळे अमित शहा त्यांच्या पत्रकार परिषदेत एक वाक्य बोलले, सत्तापालट करण्याचा बंगालवासियांनीच आता निर्धार केलाय. हे वाक्य खूप महत्वाचं आहे, कारण राज्य सरकारची कामगिरी चांगली असेल, राज्याचा विकास होत असेल, जनतेचं जीवनमान उंचावत असेल तर जनता तेच सरकार पुन्हा निवडून देते. गुजरात, मध्य प्रदेश, हरियाणा, महाराष्ट्र, छत्तीसगड, उत्तर प्रदेश ही काही त्याची उदाहरणं आहेत. प्रत्येक निवडणुकीत काही महत्त्वाचे मुद्दे असतात, त्या मुद्द्यांवरच ती निवडणूक लढली जाते आणि जिंकली सुद्धा जाते. पश्चिम बंगालच्या बाबतीत बोलायचं झालं तर घुसखोर आणि हिंदू आणि बंगाली अस्मिता हे महत्त्वाचे मुद्दे आहेत.
मित्रों, जहां पर भी बंगाल में जाते हैं, पूरे बंगाल की जनता घुसपैठियों से त्रस्त है। क्या कोई राज्य सरकार ऐसा ऐसी हो सकती है जो घुसपैठियों की पनाहगाह अपने राज्य को बना दे? राष्ट्रीय सुरक्षा पर एक किस कितना बड़ा खतरा है, इसका जवाब बंगाल की मुख्यमंत्री ने बंगाल के चुनाव में दे। घुसपैठ रोकने के लिए उनके पास क्या योजना है? आर्टिकल तीन सौ सत्तर हटता है, वो विरोध करती है। सी ए ए लाकर बंगाल के शरणार्थियों को नागरिकता देने का हम कार्यक्रम करते हैं, वो विरोध करती हैं। और वो ठीकरा फोड़ते हैं कि बी एस एफ है वो रोक नहीं रही है। ममता जी, मैं आज आपको इस सार्वजनिक प्रेस वार्ता में पूछना चाहता हूं कि कौन सरकार है, कौन सी सरकार है बांग्लादेश की पूरी सीमा पर जो वाड़बंदी करने के लिए, बॉर्डर पर फेंसिंग करने के लिए जमीन नहीं देती है? अगर आप जवाब न दे पाए तो मैं ही देता हूं, आपकी ही सरकार है जो जमीन नहीं देती है, जिसके कारण फेंसिंग का काम समाप्त नहीं होता है। फिर भी भौगोलिक रूप से कठिन सीमा पर से कोई घुस कर आता है तो कहां जाता है? सबसे पहले सबसे पहले बंगाल के गांव में जाता है। आपका पटवारी क्या कर रहा है, आपका थाना क्या कर रहा है, क्यों इसको अरेस्ट नहीं किया जाता, क्यों उस पर केस दर्ज नहीं होता, क्यों इसको वापस भेजा नहीं जाता? जवाब है क्या आपके पास?
क्या बंगाल की मुख्यमंत्री जवाब दे सकती है कि असम में घुसपैठ क्यों बंद हो गई, त्रिपुरा में घुसपैठ क्यों बंद हो गई, गुजरात और राजस्थान की बॉर्डर पर घुसपैठ क्यों हो, नहीं होती है, पंजाब की बॉर्डर पर घुसपैठ क्यों नहीं होती है, कश्मीर की बॉर्डर पर घुसपैठ क्यों नहीं होती है, सिर्फ बंगाल में क्यों होती है? क्योंकि आपकी निगहबानी में घुसपैठ कराई जाती है और बंगाल को धीरे धीरे डेमोग्राफी चेंज कर कर आप आपकी वोट बैंक को पुख्ता करनी चाहती है।
गेल्या तीन चार वर्षातल्या घटना जर पाहिल्या तर ममता दिदींची उलटी गिनती आता सुरू झाली आहे. मुर्शिदाबादमधली दंगल, निवडणूक आयोगाच्या एस आय आर मोहिमेदरम्यान लाखो बोगस मतदारांची वगळली गेलेली नावं, हजारो बेकायदा बांगलादेशींचं मायदेशात होणारं पलायन, पश्चिम बंगालमधल्या हिंदूंवर होणारे अत्याचार आणि अगदी अलीकडेच तृणमूलचे आमदार हुमायून कबीर यांनी बाबरी मशिदीच्या उभारणीसाठी केलेला शिलान्यास, या सगळ्यामुळे ममता दिदींचं सरकार हे चांगलंच अडचणीत आलंय आणि हे ममता दिदींना सुद्धा माहिती आहे. त्यामुळे ममता बॅनर्जी आता चांगल्याच घाबरलेल्या आहेत, त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. म्हणूनच आता थेट निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांवर हल्ले करून या प्रक्रियेत अडथळे आणण्यापर्यंत यांची मजल गेली आहे. निवडणूक आयोगाच्या एस आय आर मोहिमेच्या आढाव्यासाठी पश्चिम बंगालमध्ये आलेले निवडणूक आयोगाचे निरीक्षक सी मुरुगन यांच्यावर तृणमूल काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मोगराहाट इथे हल्ला केला. आपण अडचणीत येतोय हे लक्षात आलं की गुंडगिरी करायची, धमकी द्यायची, हल्ले करायचे ही तृणमूल काँग्रेसची जुनी पद्धत आहे. याआधी सुद्धा ईडीच्या एका पथकावर तृणमूल काँग्रेसच्याच कार्यकर्त्यांनी बसीरहाट इथे हल्ला केला होता. ममता बॅनर्जी यांनी निव्वळ सत्तेसाठी आतापर्यंत मुस्लिमांचं लांगुल चालन आणि हिंदूंवर अत्याचार करण्याचं धोरण स्वीकारलं. जय श्रीराम सारखी घोषणा देणं त्यांच्या राज्यात गुन्हा ठरवला जातो. पण अमित शहा यांच्या पत्रकार परिषदेनंतर मात्र त्या चांगल्याच घाबरल्या. आपल्या हातून सत्ता जाणार याची कुणकुण लागल्याने जय श्रीराम सारख्या घोषणेने चिडणाऱ्या ममता बॅनर्जी यांनी हिंदू मंदिरांचा आश्रय घेतलाय. त्यांनी सिलिगुडीमध्ये महाकाल मंदिर उभारण्याची घोषणा केली आहे. इतकंच नाही तर पाच जानेवारीला गंगासागर पुलाच्या बांधकामाची पायाभरणी सुद्धा त्या करणार आहेत. म्हणजे ममता दिदींना अचानक हिंदू मतांची ओढ लागली आहे. त्यांनी डायरेक्ट युटर्न घेतलाय. पण ममता दिदी आता कितीही बांधकामं करा, कितीही मंदिरं बांधा, हिंदूंकडे मतांची भीक मागा, पण त्याचा काहीही उपयोग होणार नाही. तुमची हिटलरशाही आता खपवून घेतली जाणारच नाहीये. तुमची हुकुमशाही बंगालचे मतदार आता उखडून फेकणार हे नक्की आहे. या निवडणुकीनंतर कदाचित पश्चिम बंगाल मोकळा श्वास घेईल. आजच्या भागात इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या इंटरेस्टिंग विषयांसह आपण रोज भेटणार आहोत. त्यासाठी saptahik vivekच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.